सातारा नगरपालिकेकडून पावसाळापूर्व तयारीला सुरुवात झाली असून साताऱ्यातील नैसर्गिक नाल्यांची सफाई करण्याचे काम नगरपालिकेने हाती घेतले आहे. सातारा शहर हा भौगोलिकदृष्ट्या चढउताराचा असल्यामुळे साताऱ्यात मोठ्या प्रमाणे नैसर्गिक नाले आहेत. पावसाळ्यात या नैसर्गिक नाल्यांतून मोठ्या प्रमाणे पाणी वाहत असते. त्यामुळे नगरपालिका दरवर्षी पावसाळ्यापूर्वी या नाल्यांची साफसफाई करत असते. आज रविवारी अकरा मे रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सदर बाजार येथील नैसर्गिक नाल्याची साफसफाई जेसीबीच्या सहाय्याने करण्यात आली. मागील दोन दिवसांपासून या स्वच्छतेला सुरुवात झाली असून शहरातील सर्व नैसर्गिक नाले पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करण्यात येणार असल्याचे येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे.
सातारा नगरपालिकेने ओढे नाले पावसाळ्यापूर्वी साफ करण्याचे हातात घेतलेले आहेत. तरी पावसाळ्यापूर्वी सर्व संपूर्ण ओढे नाल्यांची साफसफाई करण्यात दोन दिवसापासून चालू केलेली आहे. आता लीलाताई हाऊसिंग सोसायटीच्या इथला साफ करून तिथं कवटीच्या पुलावर आलेलो आहे. आता इथून परत मोना स्कूलपासला साफ करणार. मोना स्कूलपासून झाल्यावर खाली रामकुंडाच्या तिथला एक ओढा साफ करणार. असे संपूर्ण साताऱ्यामध्ये ना ओढे नाले साफ करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे.